जय ओबीसी. मी बाळासाहेब दखणे, राष्ट्रीय ओबीसी महासंघ मराठवाडा उपाध्यक्ष, तमाम ओबीसी जालना जिल्ह्यातील बांधवांना विनंती करतो की राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ दुपारी बारा ते तीन, स्थळ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जालना येथे धरणे आंदोलन व निवेदन देण्यासाठी सर्व ओबीसी बांधवांनी हजर राहावे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी, शासनाला जाणीव करून देण्यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे महाराष्ट्रभर हा उपक्रम राबवला जाणार आहे. त्यासाठी राज्य सरकारकडे आपल्या चार मागण्या प्रलंबित आहेत. एक, बिहारच्या धर्तीवर जातनिहाय सर्वे करणे. दोन, ओबीसी विशेष जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेची रक्कम त्वरित खात्यात जमा करण्यात यावी. तीन, ओबीसी मुलांना शंभर टक्के स्कॉलरशिप देण्यात यावी. चार, ओबीसी विशेष जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग सुशिक्षित बेरोजगारांना वैयक्तिक व्याज परतावा कर्ज मर्यादा पंधरा लाख करण्यात यावी. तसेच केंद्र सरकारकडील प्रलंबित मागण्या: एक, जातनिहाय जनगणना करण्यात यावी. दोन, ओबीसीसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्यात यावे. तीन, क्रिमिलेयरची मर्यादा वाढविण्यात यावी. चार, ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात यावा. अशा आपल्या एकूण केंद्र सरकारकडे चार आणि राज्य सरकारकडे चार मागण्या प्रलंबित आहे. या अगोदर राष्ट्रीय ओबीसी महासंघाने डॉक्टर बबनराव तायवाडे साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष, यांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून ऑगस्ट दोन हजार सोळा ते आठ जुलै दोन हजार चोवीसपर्यंत एकूण अठ्ठेचाळीस मागण्या मंजूर केल्या असून उर्वरित प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधून त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आपण सर्व ओबीसी बांधव, राष्ट्रीय ओबीसी महासंघ व इतर समविचारी संघटना जालना जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात उपरोक्त दिवशी जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्वांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी आपणा सर्वांना जाहीर विनंती करीत असून निश्चित आपण याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
जय ओबीसी. सर्व ओबीसी समाजाला माझा एक वीस फेब्रुवारीला आपलं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा उपोषण बारा ते तीन जालना जिल्हा
धरणे आंदोलन.
धरणे आंदोलन आपलं कलेक्टर ऑफिसला सर्व ओबीसी समाजाने वीस फेब्रुवारीला जालना जिल्हा इथे सर्वांनी यावं आणि हे लेकराबाळाच्या सगळ्या समाजाच्या हिताचं आहे, याच्यामध्ये भवितव्य आहे लेकराबाळाचं. जर ह्या जी सरकार केंद्र सरकारकडं चार मागण्या आणि राज्य सरकारकडं चार मागण्या, अशा टोटल आपल्या ज्या आठ मागण्या आहेत, ह्या आठ मागण्या जर समजा केंद्र सरकारने राज्य सरकारने पूर पूर्ण केल्या तर समाजाचा कुठंतरी याच्यात हित होईल, काहीतरी मिळेल. आणि हे जर आपण कुठंतरी आपली बाजू डोके दाखवून जर सरकारला, केंद्र सरकारला, राज्य सरकारला प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्या ठिकाणी वीस फेब्रुवारीला हे ओबीसी महासंघाकडून सगळं ठरलेलं आहे. महाराष्ट्रात टोटल एक एक दिवसाचं ते वीस फेब्रुवारीचं आंदोलन ठरलेलं आहे. तर आपल्या जालना जिल्ह्याने स सगळ्या टोटल जे ओबीसीचे कार्यकर्ते असतील, ओबीसी बांधव जे असतील, तर असं काही नाही याच्यात बुवा कार्यकर्त्यांनीच ओबीसीचे यावं आणि ओबीसी बाकीच्याने त्याच्या कामधंदे पाहावा. त्याच्या लेकराबाळाचं हित आहे आणि आमच्या लेकराबाळाचं हित आहे. तर ह्या हिताकरता वीस फेब्रुवारीला बहुसंख्येने जालना जिल्हा कलेक्टर ऑफिसला आपल्याला कुठल्या परिस्थितीमध्ये हे तीन घंट्याचं धरणे आंदोलन केल्याशिवाय सरकारच्या, राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या ध्यानात येणार नाही. कारण आपलं जे झालं, आपण प्रत्येक समाज आपोआपल्या पद्धतीने कामं धंदे आपण आपले पाहतच राहतो, चालूच राहते. पण जर असे प्रत्येक कामं पाहत राहिलो आणि आपल्या जर मागण्या नाही मंजूर झाल्या तर आपल्या तीन पिढ्याचं लेकराबाळाचं भवितव्य पुन्हा उद्ध्वस्त व्हायच्या मागं आलेलं आहे. त्याच्यामुळं सगळ्या ओबीसी समाजाला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की वीस फेब्रुवारीला जालना येथे प्रत्येक समाजाने ज्याला येता येईल, जेवढं स सहकार करता येईल तेवढं करा. कारण हे आयुष्याचं, जन्माचं आणि ह्या पिढ्यागणतीचं काम आहे. हे काही आम्ही गेलो म्हणून आमचेच नाही, सर्व समाजाचेच आहेत. तर हे सर्व ओबीसी बांधवांनी माझी कळकळीची विनंती, एवढं आपलं वीस फेब्रुवारीला यावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम.